ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
यंदा ईद ए मिलाद पाच सप्टेंबर तर दुसऱ्या दिवशी अनंत चतुर्थी सहा सप्टेंबरला असल्याने गणेश विसर्जनासाठी निघणाऱ्या मिरवणुका लक्षात घेत अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत मुस्लिम जमात, मुस्लिम बांधव व समाजासाठी ईद ए मिलादुन्नबीच्या सूचना देण्याकरिता एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीत पाच सप्टेंबरला ईद ए मिलादुन्नबीचा सण असल्याने हा सण आठ किंवा नऊ सप्टेंबरला अंबरनाथ मुस्लिम जमातीने व समाजाने साजरा करावा, कारण अनंत चतुर्थी सहा सप्टेंबरला असल्याने गणेश विसर्जनासाठी निघणाऱ्या मिरवणुकीत पोलिसांना बंदोबस्तसाठी त्रास होऊ नये म्हणून मुस्लिम समाजाने माघार घेत ईद मिलादुन्नबीचा सण आठ किंवा नऊ सप्टेंबरला साजरा करावा. तेव्हा अंबरनाथ शहरातील मुस्लिम समाजाने घेतलेल्या निर्णयामुळे पोलिसांवरील बंदोबस्ताचा ताण हलका झाला आहे. त्याच अनुषंगाने यावर्षी अनिश्चित प्रकार घडू नये म्हणून अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत उल्हासनगर परिमंडल चार चे डीसीपी सचिन गोरे व एसीपी शैलेश काले यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी दहा दिवसाचे गणपती विसर्जन होणार असून मुस्लिम बांधवांनी मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी ईद ए मिलादची मिरवणूक काढावी. तसेच शासनाच्या नियम अटीनुसार या मिरवणुकीमध्ये अनुचित प्रकार घडू नये याची खात्री घ्यावी. तसेच कोर्टाकडून डीजे वापरण्यास बंदी असल्याने कृपया आपण आम्हाला सहकार्य करावे असे आवाहन डीसीपी सचिन गोरे यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार. आज अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ईदच्या अनुषंगाने आपण येथे बैठक घेतली होती. त्यामध्ये जे मिरवणूक काढली जाते त्यामध्ये काय आपल्याला कारवाई करायची आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादा घालून दिलेल्या आहेत त्या त्यात आपण काय कारवाई केली पाहिजे, तसेच येणारा जो सण आहे तो व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे याविषयी इथे चर्चा झाली. अंबरनाथ मुस्लिम जमातचे सर्व अध्यक्ष आणि त्यातले सर्व कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. त्यांनी पण बऱ्याचशा सूचनांवरती प्रकाश टाकला आणि आपण पण प्रशासनातर्फे काय करणं अपेक्षित आहे याविषयी त्यांना माहिती दिलेली आहे.
येणारा जो ईदचा जो सण आहे त्या संदर्भाने सर्व संबंधित धर्मियांना पोलीस प्रशासनातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्याविषयी शुभेच्छा देण्यात येत आहे. माननीय न्यायालयाने डीजे वरती बंदीच घातलेली आहे, तर त्यात आपण कुणीही डीजेचा वापर करू नये याविषयी स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत आणि तसं जर वापर झाला तर आपण पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत याविषयी सांगितलेलं आहे.